गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सध्या आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, तर बरेच लोक सत्यनारायण घालतात घरी, तर त्यासाठी लागणारा प्रसाद आपण आज बघणार आहोत. तर इथे वाटीमध्ये आता रवा घेतलेला आहे. मी इथे 1.25 वाटीच्या प्रमाणात घेतलेला आहे. तुम्हाला जास्त लोकांचा करायचा असेल तर तुम्ही 1.25 किलोच्या प्रमाणात घेऊ शकता. इथे मी ही वाटी 1.25 वाटी घेतलेली आहे. त्याच प्रमाणामध्ये तूप घेतलेलं आहे, त्यानंतर साखर, नंतर दूध, हे सर्व समप्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर प्रसादासाठी जे लागणारं दूध, 2 केळी, वेलची जायफळ पूड, तुळशीची पानं आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट. चला तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती इथे कढई तापायला ठेवलेलं आहे. सर्वप्रथम तूप टाकून गरम करून घ्यायचे छान. तूप छान गरम झालं की आपण रवा भाजून घेऊया. हा रवा भाजताना शक्यतो मंद आचेवरती भाजायचा, तो सारखा हलवत राहायचा, म्हणजे खाली करपणार नाही. त्यानंतर रवा भाजेपर्यंत आपण एका साईडला दूध गरम करायला ठेवूया. प्रसादाचा शिरा बनवताना कधी पण गरम दूध करूनच टाकायचं, त्याने छान लुसलुशीत बनतो. हे बघा, आपली 5 मिनटं झालेली आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत तेही छान आता रव्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण जी केळी घेतली ती छान असे कट करून घ्यायचे. इथे मी वेलची केळी घेतलेली आहे, तुम्ही साधी केळी पण वापरू शकता. माझ्याकडे वेलची केळी होती म्हणून मी ती वापरली. हे बघा, अशा पद्धतीने रवा छान भाजून झालेला आहे. छान साईडने तूप सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम झालेलं दूध थोडं थोडं करून टाकायचं, एकदम न टाकता थोडं थोडं करून टाकायचं, कारण की गरम दूध एकदम टाकल्यावरती कदाचित हातावरती वाफ येऊ शकते, ह्याची काळजी घ्यायची. आता राहिलेलं दूध आपण सर्व टाकून घेऊया.
ते छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपण दूध सर्व टाकून घेतलेलं आहे. छान शोषून घेतलेलं आहे सर्व दूध. त्यानंतर आपण साखर टाकून घेऊया. हे बघा, मस्त एकदम साखर पण छान विरघळली गेलेली आहे. त्यानंतर आपण वेलची जायफळ जी पूड करून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. कधी पण जेव्हा तुम्ही गोड बनवत असाल तेव्हा वेलची जायफळ सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुवास खूप छान लागतो त्या पदार्थाला. त्यानंतर आपण जी तुळशीची पानं घेतलेली आहे ती 2-3 टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे साधारण 2-3 मिनटं आपण छान वाफ आणून देऊया. आता झाकण काढून बघूया. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. आपला प्रसादाचा शिराही रेडी झालेला आहे. मस्त असं लुसलुसीत. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर तुम्ही शेअर करा. त्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.